भागाकार तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने भागणे. या ठिकाणी आपण तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने भागणे हा भागाकार कसा करायचा ते समजून घेऊ. पहिलं उदाहरण बघूया, 349 भागिला 15. आता या ठिकाणी तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने आपण भागतोय. बघूया, 349 भागिला 15 आपण या ठिकाणी अशी मांडणी करतो आहे. आता आपल्याला 15चा पाढा या ठिकाणी माहिती असायला पाहिजे. तो 15चा पाढा आपण बनवूया. या ठिकाणी 15चा पाढा आपण बनवलेला आहे अशा पद्धतीने. मित्रांनो, दोन अंकी संख्येने भागायचा आहे म्हणून सुरुवातीचे दोन अंक आपण या ठिकाणी घेऊ, ते 3 आणि 4 म्हणजे संख्या झाली 34. आता आपल्याला 15च्या पाढ्यामध्ये 34 किंवा 34 पेक्षा लगतची लहान संख्या येईपर्यंत पाढा बोलायचा आहे. बघूया, या ठिकाणी 15च्या पाढ्यामध्ये तुम्हाला दिसतोय 30, 34 नाही आहे, परंतु 34च्या जवळची 30 संख्या या ठिकाणी आहे आणि 15 दुने 30 होतात आणि म्हणून 2चा भाग लागणार आणि 15 दुने 30 होतात म्हणून आपण या ठिकाणी 30 वजा करणार. वजाबाकी करूया. या ठिकाणी 34 मधून 30 केले, उत्तर आपलं 4 असणार आहे. 4 अंक आल्यानंतर आपण वरची उरलेली जी संख्या आहे 9 ती आपण या ठिकाणी खाली घेणार आहोत 4च्या पुढे आणि संख्या बनते आहे 49. आता परत आपल्याला 15च्या पाढ्यामध्ये 49 ही संख्या शोधायची आहे किंवा 49च्या जवळची लगतची लहान संख्या आपल्याला पाहिजे आहे. 49 पेक्षा लहान संख्या लगतची आपल्याला शोधायची. बघा बरं, 15 1 15, 15 29, 15 त्रिक 45, 45 संख्या आपल्याला दिसते आहे 49च्या जवळची. 60 जर घेतला तर तो मोठा होईल. आपल्याला 49 किंवा 49च्या लगतची लहान संख्या शोधायची असते. या ठिकाणी 15च्या पाढ्यात 15 त्रिक 45 होतात म्हणून 3चा भाग लागणार आणि 45 या ठिकाणी आपण वजा करणार. आता वजाबाकी केल्यानंतर उत्तर आपलं आहे वजाबाकी आले 4. आता संख्येच्या वर कोणताही अंक शिल्लक राहिलेला नाही, म्हणजे 349 मधले ती 34 आणि 9 अंक संपलेले आहेत, म्हणजे संख्या संपलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याला खाली कोणतीच संख्या घेता येत नाही, म्हणून या ठिकाणी आपला भागाकार असणार आहे 23 आणि बाकी असणार आहे 4. अशा पद्धतीने आपण तीन अंकी संख्येला दोन अंकी संख्येने भागतो. अजून पुढचं उदाहरण बघूया, 425 भागिला 25. बघा, 425ला या ठिकाणी 25ने भागायचं आहे, अशी मांडणी आपण केलेली आहे. त्यासाठी 25चा पाढा आपण बनवूया. आपल्यासमोर 25चा पाढा बनवलेला आहे. आता दोन अंकी संख्येने आपण भागतोय म्हणून संख्येचे सुरुवातीचे दोन अंक आपण घेणार, म्हणजे 42 या ठिकाणी आपण घेणार. म्हणजेच 25च्या पाढ्यामध्ये 42 येईपर्यंत पाढा बोलायचा आहे किंवा 42 पेक्षा लहान असलेली संख्येपर्यंत. बघूया, 25 एक 25, 25 दोन्ही 50, 50 हा मोठा होतो 42पेक्षा, म्हणून आपल्याला 25च घ्यावे लागणार, म्हणून एकाचा भाग लागणार आणि वजा 25 होणार. या ठिकाणी 50 आपण का घेतला नाही, आपल्याला 42 किंवा 42पेक्षा लहान संख्या या ठिकाणी घ्यायची असते, म्हणून पाड्यातली संख्या आहे 25, म्हणून आपण 25 या ठिकाणी वजा करणार. वजाबाकी बघा, या ठिकाणी 25 जर वजा केले तर उत्तर आपलं येतं 17. मग 17च्या वर आपण पुढचा अंक राहिलेला जो 5 आहे तो या ठिकाणी घेणार आणि संख्या बनली आपली 175. मग 175 संख्या येईपर्यंत आपल्याला 25चा पाढा बोलायचा आहे किंवा 175पेक्षा लहान. आता 175 संख्या आहे का, तर आहे. बघा, 25 साते 175 ही संख्या 25च्या पाड्यात आहेत, म्हणून या ठिकाणी 7चा भाग लागणार आणि वजा आपण 175 करणार आणि तुमचं उत्तर असणार आहे बाकी, वजाबाकी असणार आहे 0. म्हणून या उदाहरणामध्ये भागाकार किती आला 17 आणि बाकी किती आली 0. अशा पद्धतीने आपण 3 अंकी संख्येला 2 अंकी संख्येने भागतो. अजून एक उदाहरण घेऊया, म्हणजे तुमचे डाऊट क्लिअर होतील. 978 भागीला 32. या ठिकाणी 978ला 32ने आपल्याला भागायचं आहे. आपण मांडणी केलेली आहे अशा पद्धतीने. मग 32ने भागायचं म्हणून 32चा पाढा आपण बनवूया. बघा, 32चा पाढा या ठिकाणी आपण बनवलेला आहे. आता 2 अंकी संख्येने आपल्याला भागायचं असल्यामुळे आपण सुरुवातीचे 2 अंक घेऊया. 97 संख्या तयार होते आहे. मग 32च्या पाड्यामध्ये 97 किंवा 97पेक्षा लगतची लहान संख्या कुठे आहे बघा, 32 एक 32, 32 दुने 64 आणि 32 त्रिक 96. 96 संख्या 97पेक्षा लहान आहे म्हणून आपण ती घेणार या ठिकाणी 3चा भाग लागणार आणि 96 या ठिकाणी आपण वजा करणार आहोत. बघा, वजाबाकी तुमची आली 1. आता एकावर हा 8 तुम्ही उतरवला, झाले 18. आता 18 तर 32च्या पाड्यात नाही आहे, कारण 32पेक्षा 18 लहान आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा आपण वरून खाली अंक घेतो, बाकी आपली 1 आलेली होती, 97 वजा 96 उत्तर आपलं 1 आलेलं आहे. आता या एकावर आपण हा 8 अंक वरून खाली आणलाय. वरून खाली अंक आणल्यानंतर जर का भाग जात नसेल तर शून्याचा भाग द्यावा लागतो. बघा, या ठिकाणी 32 गुणिला 0 म्हणजे 0 होणार आणि या ठिकाणी शून्याचा भाग लागणार. का? कारण 32च्या पाड्यामध्ये 18 नाही, कारण 18 32पेक्षा लहान आहे. म्हणून या ठिकाणी आपण 32चा शून्याचा भाग लागल्यामुळे या ठिकाणी 32 गुणिला 0 म्हणजे 0 वजा करणार आणि वजाबाकी तुमची 18 येणार. या ठिकाणी बाकी तुमची 18 असणार आणि भागाकार तुमचा 30 असणार. अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्याला 3 अंकी संख्येला 2 अंकी संख्येने भागता येतं. मित्रांनो, या उदाहरणात एक लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही दोन संख्यांची वजाबाकी करतात म्हणजे 97 वजा 96 या ठिकाणी तुम्ही केलेलं आहे, तुमची वजाबाकी 1 आलेली आहे आणि 1 आलेली असताना तुमचा वरचा अंक शिल्लक आहे तो खाली उतरवल्यानंतर जर का तो दिलेल्या भाजकापेक्षा लहान असेल, म्हणजे 32 पेक्षा लहान आहे, म्हणून त्या ठिकाणी आपल्याला शून्याने भाग द्यावाच लागतो. म्हणून आपण या ठिकाणी शून्याने भाग दिलाय आणि नंतर बाकी 18 लिहिले. तुम्हाला I hope तुम्हाला समजलं असेल.